इंदिरानगरातून तीन तरुणांना धारदार तलवारींसह अटक. जळगाव LCBची कारवाई. भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. भुसावळ शहरातील इंदिरानगरात जळगाव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून चार तलवारींसह तीन तरुणांना अटक केली आहे. ही कारवाई मंगळवारी 1 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता करण्यात आली. याबाबत भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांनी कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय पोटे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने इंदिरानगरात छापा टाकून तिघांना अटक केली. या पथकात पोलीस कॉन्स्टेबल कमलाकर बागुल, गजानन देशमुख, गोपाल गवाडे, संगपाल तायडे आणि पोलीस कॉन्स्टेबल सचिन पोड यांनी छापा टाकून संशयित आरोपी भरत यादव खंडारे वय 19, सागर अनिल संघवी वय 20 आणि सागर राजू यादव वय 25, सर्व राहणार इंदिरानगर भुसावळ यांना अटक केली. त्यांच्याकडून 6000 रुपये किमतीच्या चार धारदार तलवारी जप्त केल्या आहे. या संदर्भात भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला.